आज गुरुवार वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज दुपारी तुरीच्या दरात पुन्हा एकदा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली आहे तीनशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आलेली एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे एक एकावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे आर्वी. आवक आलेली आहे नऊशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आलेली आहे चार हजार पाचशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सहाशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये.